कृष्णा नदीच्या पाण्याचा दत्त मंदिराला वेढा. दत्त मंदिरात चौथा चढता दक्षिणद्वार सोहळा संपन्न. हजारो भाविकांनी घेतला लाभ. कोयना व राधानगरी धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू झाल्याने कृष्णा व पंचगंगा नदीच्या पाणीपातळीत लक्षणीय वाढ झाली. त्यामुळे श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील प्रसिद्ध श्री दत्त मंदिरात आज मंगळवारी दिनांक 19 ऑगस्ट रोजी सकाळी 8:30 वाजता चालू सालातील चौथा चढता दक्षिणद्वार सोहळा अत्यंत भक्तिभावात पार पडला. पावसाचा जोर वाढल्याने कृष्णा नदीची पाणीपातळी तब्बल 6 फुटांनी वाढली असून नदीचे पाणी मंदिराच्या उत्तर द्वारातून आत प्रवेश करून गाभाऱ्यातील श्रींच्या पवित्र पादुकांना स्पर्श करून दक्षिण द्वारातून बाहेर पडलं. या नैसर्गिक चक्राला दक्षिणद्वार सोहळा असं म्हटलं जातं. यावेळी मंदिराच्या दक्षिण द्वारातून बाहेर पडणाऱ्या नैसर्गिक तीर्थात स्नान करणं हे अत्यंत पुण्य मानलं जातं. श्रावण मास असल्याने आणि आजचा दक्षिणद्वार सोहळा दत्तभक्तांसाठी एक पर्वणीच ठरली. हजारो भाविकांनी या पुण्यप्रसंगी स्नान करून पावनतेचा लाभ घेतला. भक्तांच्या श्रद्धेनुसार या दिवशी या तीर्थस्नानाने पापाचा नाश होतो आणि पुण्यप्राप्ती होते. नृसिंहवाडी येथील श्री दत्त मंदिर हे पूर्वाभिमुख असून समोरून वाहणारी कृष्णा नदी उत्तर दक्षिणेकडून दक्षिण दिशेकडे वाहत असल्याने पावसाळ्यात असे अद्वितीय दृश्य निर्माण होते. महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश व गोवा या राज्यातील लाखो दत्तभक्त दरवर्षी येथे हजेरी लावतात. महापुराची परिस्थिती निर्माण झाल्याने दत्त देवस्थान समितीच्या वतीनं मंदिर परिसरात बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. तसेच भाविकांनी मंदिर परिसरात येताना काळजी घ्यावी असं आवाहन करण्यात आलं आहे. नृसिंहवाडीहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.